विदर्भातले जायंट किलर आमदार, अचलपूरचे आमदार प्रविण तायडे माझ्यासोबत आहेत. बच्चू कडूंचा पराभव करणारे आमदार यावेळी हिवाळी अधिवेशनात आहेत नागपूरमध्ये. त्यांची निकालानंतर अनेकदा चर्चा झाली, कारण त्यांनी बच्चू कडूंचा तिथे पराभव केला. बच्चू कडू राज्यात परिचित नेते आहेत, प्रसिद्ध आहेत सगळीकडे. पण ही निवडणूक कशी झाली, त्यांनी बच्चू कडूंचा पराभव कसा केला, आता ते अधिवेशनात आहेत, काही मतदारसंघातल्या गोष्टीसुद्धा आहेत, त्याच्यावर सुद्धा मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. त्यांचं सरकार स्थापन झालं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, सगळं आता या अधिवेशनात मी त्यांच्याशी बोलणार आहे. तुमचं विजयाबद्दल अभिनंदन. बच्चू कडू यांचा पराभव केल्यामुळे तुमचं नाव सातत्याने चर्चेत आहे. तुम्ही अर्ज भरला त्या दिवशी पण तुमचं भाषण खूप गाजलं होतं. त्याच दिवशी तुम्हाला खात्री होती की यावेळी आपण जिंकतोय?
मला जेव्हा मला विधानसभा प्रमुख केलं आहे त्या दृष्टीनं मी काम करणं सुरू केलं, तेव्हाच मला खात्री होती की आपण निश्चित पाडू शकतो. कारण त्याच्या आधी माझे 3 वर्ष हे संघटन सरचिटणीस म्हणून काम करत असताना गेले. संघटनेची बांधणी केली असल्यामुळे आणि माझीच नियुक्ती त्या मतदारसंघात झाल्यामुळे मला ते सोपं गेलं. आणि तेव्हापासूनच मला वाटायचं की आपण आपल्याला संधी दिली तर निश्चितच संधीचं सोनं 100% केलं जाते.
बच्चू कडू पडूच शकत नाहीत असं म्हटलं जायचं, नेमकं कशामुळे?
पडले ना.
पण कशामुळे?
कसं आहे, त्यांनी जे लोकसभेत युतीमध्ये राहून युती धर्म न पाळता युतीच्या विरोधात एक उमेदवार उभा केला होता. युतीत नसते तुम्ही तर एक वेगळी गोष्ट होती, पण युतीत असताना तुम्ही काही खुनशीपणामुळे किंवा अतिशय मी ताकदवर आहे आणि माझ्या मताने लोक ऐकतात अशा आविर्भावात त्यांनी तसा प्रयत्न केला. आणि तुम्ही जर एवढे मोठे नेते आहात तर तुम्ही कमीत कमी त्या उमेदवाराला 1.5 लाखांनी 1 लाखांनी पराजित करायला हवं होतं, परंतु तुम्ही पाडलं किती मतांनी तर 20,000 मार्जिन जर अर्धे केले तर 10,000 होतात. ती एक नाराजी पूर्ण जिल्ह्यात ग्रामीण भागात होती त्यांच्याविरुद्ध. त्याच्यानंतर त्यांचे सततचे बदलते स्टेटमेंट, त्यांनी जे इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारणे, त्यांच्यावर बरेचसे आरोपही झाले मधात, खोके बोके काय ते. तर या गोष्टी लोकांनी, मी लोकांच्या मनातलं ऐकत होतो. तर ह्या गोष्टी त्याच्यामुळं तेही एक. आणि 20 वर्षात त्यांनी जे जो जशा प्रकारचा विकास व्हायला पाहिजे, एकाच व्यक्तीच्या मागे सत्तेत असताना नऊ खात्याचं मंत्रिपद भोगलं असताना आपल्या आघाडी शासनात एवढं सगळं असताना तुम्ही एक उद्योग आणू शकले नाही. मी तर एक सामान्य आमदारच आहे, जरी सत्तेत जरी असलो, पण तुम्ही प्रत्येक वेळी सत्तेसोबत राहिलेले आहेत 20 वर्षही. आणि सत्तेसोबत असताना राहून तुम्ही एक उद्योग आणू शकले नाही. 20 वर्षात 20 लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकले नाही. तुम्ही संत्रा प्रक्रिया मोठ्या प्रमाणात तिथं रोजगार उपलब्ध करू देऊ शकले नाही. आणि ज्या प्रमाणात विकास करायला पाहिजे, धरणांचे जे प्रलंबित प्रकल्प आहे ते तुम्ही पूर्णत्वास नेऊ शकले नाहीत. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही सुधारू शकला नाही. हालाकी तुम्ही तुमच्याजवळ नगरपरिषदा होत्या दोन्ही ठिकाणच्या, चांदूर बाजार आणि अचलपूर, एवढं सगळं विकासाची सांगड घालता आलीच ती त्या माध्यमातून, परंतु तुम्ही ते करू शकले नाही. हे जनतेने ओळखलं होतं. एक अपक्ष आमदार जास्त विकास करू शकत नाही किंवा जास्त न्याय मतदारसंघाला देऊ शकत नाही, त्याच्यामुळं आणि त्यांच्यावरची नाराजी होती ही जी बाकीची जी आहे, त्याच्यामुळं स्वाभाविक आहे त्यांचा पराभव होणं.
बच्चू कडू कुठेतरी गेल्या काही दिवसामध्ये राज्यस्तरावरचा नेता बनण्याच्या प्रयत्नात होते. म्हणजे त्यांचे स्टेटमेंट असेल की मी ठरवणार तोच मुख्यमंत्री होईल किंवा ती तिसरी आघाडी करून नवीन चेहरा राज्याला देण्याचा प्रयत्न, या सगळ्या भानगडी करताना त्यांचं मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं का?
नाही, असं नाही म्हणतायत. त्यांची काही महत्त्वाकांक्षा होती आणि त्यांना हवेत गोळीबार आणि 5-6 ठार करायची सवयच आहे. त्याच्यामुळं मोठ्या मोठ्या गोष्टी करणे आणि मोठ्या मोठ्यानी आविर्भावात असं हे करणे त्यांना खूप मोठे समजायचे ते, पण जनतेने इंदिरा गांधीसारख्या मोठ्या नेत्यांना सुद्धा धूळ चारलेली आहे. विलासराव देशमुख स्वर्गीय दोन्ही सन्माननीय आहेत, पण त्यांना धूळ चारलेली आहे. आणि जनता कोणाला सोडत नाही. जनता वर नेते तर लोक जनता खाली आणते. त्याच्यात जनतेचा दोष नाही आहे, तो तुमचा दोष असतो, तुम्ही कुठेतरी चुकले असता, असं माझं मत आहे.
ते महायुतीत असून देवेंद्रजींवर अनेकदा टीका करायचे किंवा त्यांनी लोकसभेला तर तुमच्या उमेदवाराला पाडलं, तर या सगळ्या गोष्टींमुळे लोकांची एक कन्फ्यूज भूमिका झाली की हे नेमके कुठे आहेत.
हेच ना, भूमिका बदलल्या ना, भूमिका बदलल्या. ते म्हणायचे, मग त्यांनी मोदीजींना पण हे केलेलं आहे, शिव्या शाप दिलेला आहे, त्यांनी देवेंद्रजींना पण हे केलेलं, बोललेले आहे. ते कोणावरही फना असे म्हणजे कोणाकडे फिरवायचे आणि कोणाकडे नाही, म्हणजे अविश्वसनीय माणूस असं मी म्हणेन. अविश्वसनीय म्हणजे कोणावरही आज उद्या, आज तुमच्यासोबत आहे पण तुमच्यासोबत उद्या पटेलच असं काही शक्यता नाही. आणि मतदारसंघात दाखवायचं की मी असं मी तसं, परंतु जनता आहे ना, ते जनता काही कोणाला सोडत नाही.
म्हणजे राज्यातला नेता बनण्याच्या प्रयत्नात होते, मी आताच विचारलं, ते मधल्या काळात मुख्यमंत्र्यांचे खूप खास होते, म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे एकनाथ शिंदेंचे, मग ते त्या मराठा आंदोलनात पण खूप ॲक्टिव्ह होते. मग त्या तिकडे ॲक्टिव्ह मराठा आंदोलनात खूप ॲक्टिव्ह झाल्यामुळे त्याचा मतदारसंघात काही इम्पॅक्ट झाला का? इकडे निगेटिव्ह इमेज झाली की पॉझिटिव्ह, म्हणजे नेमकं कसं झालं इकडे? कारण इकडे या आंदोलनाचा प्रभाव कसा आहे त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायचं.
हे बघा, बऱ्याच गोष्टी आहे त्यांचे जे म्हणजे घोड्यापेक्षा घोड्याचे जीनच जास्त उडत होते. तुम्हाला सांगतो मी, चहापेक्षा कॅटल्या गरम म्हणते, पण मी घोड्यापेक्षा घोड्याचे जीन जास्त उडत होते. आणि बिचारे काही कार्यकर्ते जरी चांगले असले त्यांचे, पण काही कार्यकर्ते खूप त्यांना म्हणजे जनता हे होती, अरेरावी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि काही गरीब शेतकऱ्यांवर अन्याय किंवा असा झालेला आहे वैयक्तिक स्वरूपाचा, मग जमिनीचा जागेचा याचा प्रश्न असो, वाद धुऱ्याचा प्रश्न असो, नालीचा प्रश्न असो, सरकारविरुद्ध शेतकरी असो, शेतकरी विरुद्ध शेतकरी असो, म्हणजे याच्यात मी असे उदाहरण तुम्हाला आणू शकतो समोर, माझ्याजवळ आहे. तर ह्या प्रकारची नाराजी कसं असते, तुमचं माझं भांडण झालं तर दोघातच राहते का? 10 लोकांना माहिती होते, 10 लोक 50 लोकांना माहीत करतात. अशा प्रकारची त्यांची नाराजी वाढत गेली. आणि कार्यकर्त्यांबद्दलही थोडीशी, जे काही थोडे मोजके कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दल नाराजी वाढत चालली होती, म्हणजे घोड्यापेक्षा घोड्याचे जीन उडतात तशा प्रकारचं. आणि एक ना असे अनेक कारण आहेत, त्यांच्या ज्या बदलत्या भूमिका आहे ह्यासुद्धा कारणीभूत होत्या, त्याच्यामुळं या गोष्टी होतात.
मतदारसंघामध्ये ते जेव्हा राज्यस्तरावरच्या समस्यांवर बोलायचे तेव्हा त्यातून ते नेहमी असं सांगायचे की मतदारसंघ त्यांचा सेफ मतदारसंघ आहे, त्यांना मतदारसंघातलं कसलं टेन्शन नाही आहे. 4 टर्म ते आमदार होते. काय कारणं होती की लोक त्यांना 4 टर्म सतत त्यांनाच मतं द्यायची? तिथे काही दहशत आहे का त्यांची किंवा काय?
काही दहशत बिहशत नाही आहे. मी तुम्हाला सरळ सांगतो, ॲक्शनची रिॲक्शन कोणी देऊ शकते. काय कळलं का? आम्ही नाही त्यातले, हां, आणि आजमावून पाहा कोणी. कसं आहे, 4 टर्मचे आमदार काय झालं, ते लोकसभेला विधानसभेला पडलेत, बंडखोरी करून समजा, आणि मग लोकसभेला पडले. तर लोकसभेला पडल्यामुळे एक सहानुभूती निर्माण झाली, मग त्यांना निवडून द्यायचं बा एकदा, निवडून गेले. पण त्या 5 वर्षात त्यांनी काही केलं नाही. परंतु काय झालं, जातीवाद पेरला गेला, म्हणजे कुणबी विरुद्ध OBC असा जातीवाद सुप्तरित्या गेला. तो सुप्तरित्या त्या पद्धतचं मग त्या उमेदवाऱ्या वेळोवेळी बदलत गेल्या. त्यांच्या समाजात, म्हणजे मी त्यांचा समाज आणि माझा समाज एक येतो, तर त्यांच्या समाजात ध्रुवीकरण होत नव्हतं, ते होऊ देत नव्हते. सीट मॅनेज केली 2019 त्यांनी सीट मॅनेज केली
म्हणजे समोर उमेदवार होते.
मग, हां. पण यावेळी तसं झालं नाही. यावेळी भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली, त्यामुळं एका समाजात ध्रुवीकरण होणारच होतं. आणि पारंपरिक वोटर जो आहे भारतीय जनता पार्टीचा तो पाठीशी होताच पक्षाच्या, आणि काही मतं त्यांच्या सोडून ते नाराज झालेले समाजाचे लोक आहेत मोठ्या प्रमाणावर, ते पर्याय म्हणून मला बघत होते सुप्तरित्या. तर त्यात काही वावर होतं ना, म्हणजे चुकीचं काहीच नाही आहे, ते होणारच होतं आणि ते पुढे होईल भविष्यात. ते आता आतापासूनच त्या कामाला लागले ते, पण ते काही शक्य नाही आहे. डॅमेज कंट्रोल होणे नाही म्हणजे नाही, कारण तुम्ही कसे आहे हे लोकांनी ओळखलेलं आहे. आता तुम्ही कितीही म्हटलं मी तसा नाही, तर ते असं होत नसते. एकदा उघड चोर तो चोर, म्हणजे किंवा उघड पडला की उघड पडला किंवा असं, त्याच्यामुळं ध्रुवीकरण होत गेल्या झालं. लोकसभेची निवडणूक ती एक ताजंच उदाहरण, जखम होती ते जखम सोकायच्या आत त्यांना लोकांनी धडा शिकवला.
बच्चू कडूंना पाडल्यानंतर तुम्ही नवनीत राणा तर अर्थातच आनंदी असतील, त्यांना भेटलं, त्यांची काय रिॲक्शन होती? तुम्ही तेव्हा जेव्हा देवेंद्रजींना पहिल्यांदा भेटला त्यांची काय रिॲक्शन होती?
नाही नाही, असं काही नाही. कोणत्याही नेत्याला, म्हणजे मी देवेंद्रजीची गोष्ट करतोय, सन्माननीय देवेंद्रजींना कोणताही उमेदवार आपल्या पक्षाचा, मी त्यांना पाडलं म्हणून फार असं काही नव्हतं त्यांचं, परंतु एक आपला तिथं 25 वर्षानंतर आपल्या पक्षाला तिथं यश मिळालं, 25 वर्षानंतर यश मिळालं, याचा त्यांना मनस्वी आनंद होता आणि एक सीट आपल्या खात्यात 25 वर्षापूर्वी नंतर लागली बुवा, याचा एक आनंद होता. म्हणजे आनंद असतेच तो, परंतु मी त्यांना कोणाला पाडलं अशी काही गोष्ट नव्हती. मी सत्य सांगितलं.
नवनीत राणांचा बदला पूर्ण झाला?
नाही नाही, नवनीत राणांचा बदला तो त्यांचा प्रश्न आहे. कसं आहे, मला कोणाला पाडण्यात रस नाही, मला निवडून माझ्या पक्षाला आणि मला निवडून येण्यात मला रस होता. मग मी निवडून येणार म्हणजे समोरचा पडणार ना, त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, त्यांना आनंद झाला असेल तर त्यांचा माझा काही संबंध नाही, त्या माझ्या पक्षाच्या नेत्या आहेत. संबंध म्हणजे असा वैयक्तिक त्यांचं, त्यांनी त्यांच्या विरुद्ध केलं म्हणून हे ते लोकांनाच भावना होती हो. माझं काय आहे, लोकांमध्ये भावना होती की त्यांना लोकसभेला पाडल्यामुळं लोकांमध्ये एक असंतोष निर्माण झाला, ती लाट तयार झाली आणि एक असो असंतोष सुप्त होता, तो सुप्त असंतोषात रूपांतर मतदानात झालं आणि त्यांना खुशी झाली असेल तर ते तर होणार स्वाभाविक आहे, ते स्वाभाविक आहे ना की त्यांना खुशी होणारच आहे.
बरोबर.
परंतु त्यांनी मला कोणत्याच गोष्टीत असं काही हे नाही केलं. मला पक्षाने माझ्या उमेदवारी दिली आणि मला तर खुशी होणार, पक्षाला खुशी झाली, स्वाभाविक आहे. त्या पक्षाच्या नेते असल्यामुळे त्यांनाही खुशी झाली.
हां, बच्चू कडूंची तुमची भेट झाली का निकालानंतर कधी?
नाही,
त्यांचा तुमचा परिचय म्हणजे असा संवाद असतो मतदारसंघात?
आता माझं मोठं मोठं मन मोठं आहे, पण त्याचं एवढं मोठं मन आहे का हे पाहावं लागेल, नाही का.
हां.
त्यांनी पराभव त्यांच्या जिव्हारी लागला की काय लागला, पण त्यांना माझी सल्ला आहे की त्यांना माझी पूर्ण सहानुभूती आहे आणि त्यांनी स्वतःला
नाही, मला ते सल्ल्यावरच यायचं होतं. निकालानंतर बच्चू कडू अगदी अंडरग्राऊंड असल्यासारखे आहेत, म्हणजे कुठं ते दिसत नाही, त्यांचे कुठं रिॲक्शन ॲक्शन नाही आहे.
नाही. मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो. ते एका डॉक्टरला म्हटले की तो अग्रवाल डॉक्टर तो असं त्याला म्हणजे असे उपरोधिक बोलले. MBBS MD medicine असलेला डॉक्टर एका बैठकीत फक्त बांगलादेशासारखं असं झालं व्हायला नको. तो कोण्या पक्षाचा व्यक्ती नाही, सन्माननीय, त्याचा परतवाडा शहर पूर्ण इज्जत करते डॉक्टर कमल अग्रवालजी म्हणून, आणि त्यांना अशा उपरोधिकपणे तुम्ही बोलणे हे कितपत योग्य आहे? आणि तुम्ही फक्त एक कारण हेही आहे की तुम्ही एका विशिष्ट समाजाला तुम्ही जास्त प्राधान्य देत होते. आता उदाहरणार्थ गणपतीवर दगडफेक झाली तर तिथल्या आरोपींना म्हणजे सुप्तरित्या ही मदत करणे आणि हिंदूसाठी कधी फोन नाही केला त्यांनी.
मग त्यांनी एका ह्याच्यात म्हटलं की मी 350 हे केले, मी शिवाजी महाराजाचा पुतळा बसवला. अरे 350 म्हणजे तुम्ही 20 वर्ष सत्ता केली हो, तुम्ही काय सांगता शिवाजी महाराजाचा पुतळा बसवला? बसवला असेल ना, मला संधी दिली असती तर मी 10 पुतळे बसवले असते, कारण माझं शिवाजी महाराजावर प्रेम आहे. तुमचं मग माझं नाही आहे, तुमचं आहे, तुमचं नाही आहे, माझं आहे, असं अशाने थोडी होत असते. तुम्ही 20 वर्ष सत्ता गाजवली, तुम्ही तुमच्या भाषणात सांगता म्हणजे तुमच्या ह्याच्यात की मी शिवाजी महाराजाचा पुतळा बसवला, मी हिंदूच आहे, मी का गांडू हिंदू आहे का, असे शब्द वापरले त्यांनी. 20 वर्षाचा कालावधी कशाला म्हणतात भाऊ? खूप मोठा कालावधी झाला. आणि त्या कालावधीत तुम्ही जर पुतळा बसवला असेल तर तुम्ही मस्जिदलाही पैसे दिले ना. मग तुम्ही मस्जिद नूतनीकरण कसं केलं तुम्ही सांगू शकता का? मी सांगू शकतो तुम्हाला. तुम्ही किती रुपये दिले आणि किती रुपये आले हे ऑन रेकॉर्ड आहे. मग तुम्ही ते का नाही सांगा? तुम्ही विशिष्ट समुदायाला जास्त प्राधान्य दिलं होतं त्यावेळेस आणि तेच लोकांच्या जिवारी लागलं.
तेच कॉन्फिडंट असायचे की मी अल्पसंख्याक समाजाला सभागृह दिले, त्यांच्या धार्मिक स्थळांना निधी दिला आहे, त्यामुळे माझी सीट सेफ आहे. तर ते कुठंतरी जास्त जिवारी लागलं लोकांच्या.
नाही, लोकांना ह्या गोष्टी मी ज्या सांगितल्या ह्या पण त्यांना कारणीभूत ठरल्या. आणि हिंदूंच्या मुलांना म्हणजे कुठंतरी असुरक्षिततेची भावना होती, निर्माण झाली होती की ये अपने हे नाही करते. हां, तुम्ही गणपतीला वर्गणी देता म्हणजे तुम्ही काहीतरी हे करत आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या वर्गण्यावर मोठे मोठे हे, आता माझ्याजवळ सगळंच आहे, पण ते अशाने होत नसते. तुम्हाला एक राजकारणी म्हणून सर्वांना सोबत घ्यावं लागते आणि त्याच्यात माझ्यासारख्या हिंदुत्ववादी पक्षाच्या नेत्याला म्हणजे आमदाराला तर मला तर जे भूमिका घ्यायची आहे ते तर घ्यावंच लागते. त्याच्यामुळं घ्यावं लागते म्हणजे माझ्या मनातच आहे ते. परंतु तुम्ही हे 20 वर्षात बंद केलं होतं, 20 वर्षात कमी केलं होतं, कुठंतरी अन्याय वाटत होता हिंदू समाजाच्या लोकांना, हे पण तुम्ही समजून घ्यायला पाहिजे नाही का?
तर हे होते प्रविण तायडे. बच्चू कडूंचा त्यांनी पराभव केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओ तिथेच थांबतो.